नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. खासदार धैर्यशील माने यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी कागलजवळच्या दूधगंगा नदी पुलावर रोखलं. कर्नाटक शासनाकडून लोकशाहीचा गळा घोटला जात असल्याचा खासदार माने यांचा आरोप. ऊस वाहतूक रोखणाऱ्या आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांना मारहाण. शिरोळ बंद ठेवून झाली शेतकरी संघटनांची बैठक. येत्या सोमवारी तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार. आमदार सतेज पाटील यांना भाजपचा धक्का. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष अप्पी पाटील भाजपमध्ये दाखल. गुन्हा दाखल न करण्यासाठी 70,000ची लाच घेणाऱ्या पंटर रणजित आनंदा बिरांजे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं घेतलं ताब्यात. लाचेची मागणी करणारा हुपरी पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल संदेश शेटे पसार. आणि Kolhapur आतील कदमवाडी इथल्या सदिच्छा तरुण मंडळाच्या शिवप्रेमींकडून उभारली आहे कळसुबाई शिखर रांगेतील विश्रामगडाची प्रतिकृती.